आज आपण पाहणार आहोत झणझणीत आणि मस्त चवीला खूप छान अशी कारल्याची भाजी. तर या ठिकाणी मी चार कारली घेतलेली आहेत मध्यम आकाराची. ती अशा प्रकारे बारीक कापून मिठाच्या पाण्यामध्ये एक तासासाठी ठेवून दिली होती. आता कढईमध्ये कांदा घालून तेल घालून चांगला गरम करून घ्यायचा आहे. कांदा गुलाबीसर झाला की त्यामध्ये लाल तिखट आणि हळद घालून घ्यायची आहे. आता यामध्ये बारीक कापून घेतलेलं कारलं त्याच्यामध्ये घालून अर्धा ग्लास पाणी घालायचं आहे. गूळ, चिंच, कोथिंबीर, कढीपत्ता हे सर्व घालून व्यवस्थित मीठ घालायचं आहे चवीनुसार आणि झाकण लावून भाजी शिजू द्यायची आहे. अर्धी भाजी शिजली की त्यामध्ये दोन चमचे कूट घालून आपली भाजी तयार झालेली आहे. आणि या ठिकाणी मी ज्वारीची भाकरी बनवत आहे. तर तुम्ही बघत असाल मस्त अशी ज्वारीची भाकरी आणि कारल्याची भाजी, मस्त असा बेत तयार आहे. आणि सोबत आहे मुगाच्या डाळीचं वरण. तर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा.